हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे फ्रेंड्स? तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे जादुई पाणी, ज्यांनी तुम्ही तांबे पितळ्याची भांडी एकदम इझिली स्वच्छ करू शकता. म्हणजे काही कष्ट न घेता, जसं आपण पावडर वापरतो पितळेची तांब्याची भांडी साफ करण्यासाठी, सो ह्या पाण्यामुळे एकदम झटपट साफ होणार आहे, काहीही मेहनत न घेता. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो सुरू करूयात आपण बघायला की मी काय इन्ग्रेडियंट्स वापरणार आहे. जे आपल्या घरी इझिली अवेलेबल असतात तेच वापरून मी तुम्हाला दाखवणार आहे की ते पाणी कसं तयार करायचं आणि ही जी भांडी आहेत ती आपण कशी झटपट काही मेहनत न घेता, कष्ट न करता इझिली साफ करायची. चला पाहूयात. सो फ्रेंड्स, ही बघा, ही अशी ही हे तर मी वापरत नाही आहे, बऱ्याच दिवसाचं आहे. आता बघूया हे कसं इझिली क्लीन होतं आहे. ओके, हा दिवा वगैरे सगळं काळं पडलेलं आहे. सो आता आपण बघूया हे कसं आपण साफ करू शकतो. सो फ्रेंड्स, हे असं एक मी बाउल घेतलेलं आहे मोठं स्टीलचं, त्याच्यात मी हे एक तांब्याभर पाणी टाकत आहे. ओके, सो याच्यात ॲड करणार आहे मी citricacid, लिंबू फुलसुद्धा याला म्हणतात, सगळ्यांना माहिती असेल. हे साखरेसारखं दिसतं अगदी, हे बघा एकदम साखरेसारखं दिसतंय. सो ह्याचे तीन चमचे, जेवढं पाणी असेल त्याप्रमाणे ॲड करायचं, तीन चमचे. आणि आपलं रोजच्या वापरातलं मीठ, नॉर्मल मीठ, तो एक चमचा मी ॲड करून घेणार आहे. फ्रेंड्स, हे बघा, हे आहे citricacid, Bluebird कंपनीचं आहे. कुठल्याही शॉपमध्ये, डीमार्टमध्ये सुद्धा हे मिळतं. डीमार्टमध्ये हे असं पॅकेटमध्ये मिळतं citricacid. हे बघा इथे लिहिलेलं आहे निंबू फूल. ओके, याची प्राईस आहे डीमार्टमध्ये अकरा रुपये, पन्नास ग्राम आहे. एम आर पी सतरा आहे, पण ते अकरा का साडे अकरा रुपयाला आहे. आणि हे एक असं ब्ल्यूबर्डचं पण मिळतं, त्याची किंमत काहीतरी छत्तीस रुपये आहे. सो आता चला पाहूया त्याची प्रोसेस. सो आपण या बाउलमध्ये पाणी ॲड केलं एक तांब्याभर, त्याच्यात तीन चमचे citricacid निंबू फूल ॲड केलं आणि एक चमचा आपलं रोजचं खायचं मीठ. आता हे जे citricacid आहे ते छानपैकी विरघळेपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, छानपैकी एकत्र केलं पाहिजे, झालं पाहिजे हे छानपैकी. बघा फ्रेंड्स, हे किती छान प्रकारे क्लीन झालेलं आहे. काय करायचं ना, आपल्याला एक एक भांडं साफ करून घ्यायचं आहे आणि आता लगेचच हे आपल्याला साध्या पाण्याने धुवून घेणार घ्यायचं आहे, नाहीतर मग ह्याच्यावर काळे डाग पडतात. सो फ्रेंड्स, या बाउलमध्ये मी घेतलेलं आहे साधं पाणी. आता हे छान प्रकारे ह्याने मी धुवून घेणार आहे.
आणि आता त्याला आपण साफ पुसून घेऊया आणि त्याला छान प्र-, प्रकारे असं कॉटनच्या कपड्याने साफ करून घ्यायचं लगेचच, नाहीतर मग त्याच्यावर डाग पडतात. हे पहा किती छान निघालेलं आहे हे भांडं. हे रोजच्या वापरातलं आहे. अ, तर आता आपण एक, अ, न वापरलेलं भांडं बघूया बऱ्याच दिवसाचं, ते कसं निघतंय. आता हे आहे ना, हे मी टाकून बघते आता ह्या पाण्यामध्ये. हे बघा, जसं बुडवणार तसं ते क्लीन होत जातं. हे बघा, आतूनही बघा साफ होतंय पूर्ण. हे बघा फ्रेंड्स, किती क्लीन झालं हे. हे बघा फ्रेंड्स, किती छान प्रकारे क्लीन झालं आहे आता हे. सो ह्याला सुद्धा आता नॉर्मल पाण्याने धुवून घेऊयात आणि लगेच कॉटनच्या कपड्याने पुसून घेणार आहोत आपण. जर जास्त जुनं भांडं असेल ना तर तुम्ही त्याला, अ, स्क्रबरने सुद्धा घासू शकता, मग त्याच्यावरचे डाग सगळे जे काळे डाग असतील तेही निघून जातील. आता मी याला लगेच कॉटन कपड्याने पुसून घेणार आहे. हे पहा, आतून आणि बाहेरून किती छान प्रकारे क्लीन झालेला आहे. आता ही पळी टाकूया आपण ह्याच्यात आणि हा छोटासा तांब्या बघा कसा इझिली क्लीन झाला आहे हा, बघितलात. सो आपल्याला काही मेहनत न करता, कष्ट न करता आपण ही भांडी घासू शकतो. अ, सो आपले हातही का खराब होणार नाहीत, काळे पडणार नाहीत नखं. आणि ज्या लेडीज, ज्या ताई, अ, ऑफिसला जातात त्यांना अजिबात वेळ नसतो, त्यांच्यासाठी ही खूप उपयुक्त टीप आहे. सो नक्की ट्राय करून बघा. आता मी याला साध्या पाण्यात टाकून घेणार आहे. ही बघा, ही पळी पण किती क्लीन झाली. हिचा कलरच मोस्टली असा आहे, तरी पण ही खूप साफ झाली आहे. ही बघा, तांब्या मी ह्याच्यात टाकून घेणार आहे. जिथे जिथे हे पाणी लागेल ना तिथे तिथे तो साफ होत जाईल.
सो हे बघा फ्रेंड्स, तांब्या आपला छानपैकी क्लीन झालेला आहे. सो ह्यालासुद्धा आता मी साध्या पाण्यातून धुवून काढणार आहे. फ्रेंड्स, किती छान प्रकारे आपला हा तांब्या क्लीन झालेला आहे. सो आता आपल्याला अजिबात कंटाळा येणार नाही की आपल्याला भांडी ही घासून घ्यायची आहेत, खूप वेळ लागतो ह्याला चमकवण्यासाठी. आता हे इझिली झटपट होणारं आपलं काम आहे. सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पितळेची प्लेट ही सुद्धा मी आता ह्याच्यात वॉश करून घेणार आहे. ही बघा, नुसती मी बुडवते, पा वर खालीच करते, पण ती कशी बघा साफ होत चालली आपोआपच. सो हे जे डाग आहेत ना, ह्याला तुम्ही स्क्रब करू शकता, ते आपोआप क्लीन होऊन जातील. हे बघा फ्रेंड्स, किती छान प्रकारे ही प्लेट क्लीन झालेली आहे. बघताना किती चमक आलेली आहे. काही कष्ट मेहनत न करता वेळ कमी वेळेत आपण ही छान प्रकारे ही भांडी आपण साफ करून घेतलेली आहेत. सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी ही आयडिया, हे जादुई पाणी कसं काय वाटलं, तुम्ही न यूज केलं का तेही मला कमेंट करून सांगा. आता हे खूप दिवसाचं माझ्याकडे भांडं ठेवलेलं आहे, ह्याचा वापर मी करत नाही. सो बघूया हे कशा प्रकारे क्लीन होत आहे. बघा, जिथे जिथे पाणी लागतंय ना तिथे आपोआप हे साफ व्हायला सुरुवात होते. वेळ लागेल कारण हे बराच दिवस न वापरलेलं आहे ना, त्याच्यामुळे ह्याला वेळ लागेल होण्यासाठी. फ्रेंड्स, हे बघा कसं बऱ्यापैकी साफ निघालेलं आहे. बरेच दिवस मी हे वापरत नसल्यामुळे भरपूर काळं झालं होतं, तरी बऱ्यापैकी हे क्लीन झालेलं आहे. फ्रेंड्स, हे citricacid तुम्हाला माहिती आहे, ढोकळा वगैरे बनवण्यासाठी वापरतात. मोस्टली काही केमिकल क्लिनिंगसाठी सुद्धा हे वापरलं जातं. प्रत्येकाच्या घरी कधी अवेलेबल असतं हे citricacid. नसेल तर तुम्ही हे कुठूनही कुठल्याही शॉपमधून घेऊ शकता. त्याला निंबू फूल असं म्हटलं जातं. सो हे पहा, हे पण भांडं किती छान निघालेलं आहे. आता ह्याला मी साध्या पाण्याने धुवून घेणार आहे. पहा फ्रेंड्स, हे पण भांडं मी ह्याच्यात वॉश करून घेते. खूप जुनं आहे हे, बरेच दिवस यूज केलेलं नाही, त्याच्यामुळे जास्त काळं पडलेलं आहे. तरी पण बघा जिथे जिथे हे पाणी टच झालं तिथे तिथे हे अशा प्रकारे क्लीन होत चाललं आहे. आता हे जर स्क्रबरने स्क्रब करून घेतलं तर हे चांगल्या प्रक-, प्रकारे साफ होऊन जाईल. बघा, हे छान प्रकारे मी थोडंसं स्क्रबरनी आणि थोडंसं विम लिक्विड लावून क्लीन करून घेतलं, स्क्रब करून घेतलं, त्याच्यामुळे छान प्रकारे निघालेलं आहे. बरेच दिवस वापरलेलं नाही त्याच्यामुळे हे असं आतून काळं पडलेलं आहे. पण हे जर रोज वापरात आणलं तर हेही रोज, अ, साफ केल्यानंतर हेही चमकेल तसंच. बघा बाहेरून किती छान प्रकारे क्लीन झालेलं आहे.
सो फ्रेंड्स बघा, ही भांडी अशा प्रकारे सगळी क्लीन झालेली आहेत छान प्र-, प्रकारे. हे बघा, काहीही जास्त मेहनत न करता, जास्त कष्ट न करता ही भांडी छान प्रकारे क्लीन झालेली आहे तांब्या पितळेची. हा दिवा वगैरे मी सुद्धा तसाच क्लीन करून घेतला. हा तांब्या बघा किती छान प्रकारे क्लीन झालेला आहे. हा छोटा तांब्या पेला, नंतर हे घंगराळं छोटंसं, हे पण मी वापरत नाही आहे, खूप जुनं आहे. सो त्याच्यामुळे इथे काळं काळं पडलेलं आहे, पण बऱ्यापैकी साफ झालेलं आहे हे. हे बघा, आणि ही पळीसुद्धा. सो फ्रेंड्स, तुम्हाला माझी ही आयडिया कशी काय वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. सो फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात नवीन अशा टिप्स सह. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day and take care.